आम्ही दोनची वेळ दिली होती, पण आता जसे आमच्या मामांनी ज्येष्ठप्रमाणे सूचना दिली काळे साहेबाला, असंच सूचना ऐकत ऐकत आम्हाला उशीर झाला, त्यामुळं आम्हाला थोडा यायला उशीर झाला, त्याबद्दल आम्ही आपली दिलगिरी व्यक्त करतो. पण आम्हाला यायला उशीर झाला एक चांगली गोष्ट झाली, कारण तुमची आणि हनुमंत मामाची मोकळी चर्चा झाली. खूप दिवसानंतर जवळपास त्यांनी कबूल केलं की बाबा चार महिन्यानंतर मी या ऑफिसमध्ये पाऊल ठेवलं. पण शेवटी लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये लोकांना जेव्हा आपल्याला आपण चांगले वाटतो तेव्हा आपल्याला मतदान करतात. लोकांना आपण जेव्हा आपल्यामध्ये कुठेतरी उणीवा कमी भासते तेव्हा कुठेतरी आपल्याला मतदान करत नाही. लोकशाहीमध्ये हारजीत चालत राहते. हारजीत झाली म्हणून आपण माणसानं खच खचता कामा नाही. पण मामांनी कबूल दिली की बाबा मला माझी सतत तीन वेळेस हार झाली, त्याच्यामुळे मी थोडं खचलो. पण मामा दोन हजार एकोणीसला जेव्हा आपले दिवंगत खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब विधानसभेला पडले, पन्नास हजार मतांना पडले, पण साहेब न खचता दुसऱ्या दिवशी साडे दहा वाजता संपर्क कार्यालयामध्ये जाऊन बसले. म्हणजे आम्ही खचलो होतो, तुमच्यासारखं आम्ही खचलो होतो की बुवा आपण हरलो होता आता काय. पण साहेबांचं साहेबांनी आम्हाला सांगितलं हार जीत आहे, निवडणूक चालत राहते, पण माणसं येतात आपल्याला भेटायला येतात, त्यांचं समाधान करणं आपलं काम आहे. साहेबांनी पाच वर्ष ऑफिसमध्ये बसून सर्व लोकांचं समाधान केलं आणि त्याच लोकांनी परत त्यांना जिल्ह्याचा खासदार देशाच्या सर्वोच्च सभागृहात बसवण्याचं काम त्यांनी केलं. त्याच्यामुळं राजकारणामध्ये हारजीत असते. पण मला एक आपल्याला म्हणायचं की आपण इथं वेळ द्यावं, कारण ही जी समोर बसलेली जी मंडळी आहे ती आपल्यावर नितानिसान प्रेम करणारी मंडळी आहे आणि ह्यांच्या जीवावरच आपण या ठिकाणी मतदार मतदारसंघामध्ये वर्चस्व या ठिकाणी कायम राखायचं. आणि वेळ का द्यावी, कारण आता त्यांची निवडणूक आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, मार्केट कमिटी, आता ह्या समोर बसलेल्या मंडळीसाठी आता आपल्याला वेळ द्यायची, म्हणून आता आपल्याला वेळ देणं गरजेचं आहे. आणि मला चांगलंच आहे, एवढं चांगलं सुसज्ज ऑफिस तुम्ही मला करून दिल्यावर मला येऊन बसायला काय अडचण. आपण येत जाऊ, तुम्ही म्हणल्याप्रमाणे या ठिकाणी येऊन जेव्हाही आपल्याला इथं वेळ द्यायचा मी आपल्याला वेळ करीत जाऊ. तुम्ही आम्ही मिळून सगळ्या तालुक्यातल्या लोकांची अशीच बैठक घेऊ, ज्याच्या काही अडचणी असतील दवाखान्याच्या, पोलीस स्टेशनच्या आणि येणाऱ्या काय, कारण माझी नोव्हेंबरमध्ये निवडणूक झाली, नोव्हेंबरमध्ये निवडणूक झाल्यानंतर डिसेंबरचं अधिवेशन आलं, फेब्रुवारीचं अधिवेशन आलं आणि मार्चचं अधिवेशन, जवळपास चाळीस ते पन्नास दिवस काळेसाहेब अधिवेशनामध्येच निघून गेले. पण आता थोडा वेळ आहे, हा महिना दोन महिन्याचा, येणाऱ्या दहा बारा दिवसामध्ये आपण मुखेडच्या तहसीलला जनता दरबार या ठिकाणी ठेवू. इथं तहसीलदार साहेबाला, डेप्युटी कलेक्टर साहेबाला पत्र देतो, आपण त्या ठिकाणी जनता दरबार ठेवून, कारण आम्ही बघतोय काही दिवस मुखेड तहसील असेल, पंचायत समिती असेल, आमच्या काँग्रेस कार्यकर्त्यांना खूप अडचणीत आणण्याचं काम या ठिकाणी होत आहे. आज आमचा सलगरकर आहे, कुठे गेला, त्याला आम्ही काल परवाच त्यांनी मला फोन केलता, मामाही योगायोगानं आपण सलगराला फाट्याला थांबून त्या ठिकाणी पंचायत समितीच्या अधिकाऱ्याला बोललो की बाबा ज्याप्रमाणे गावातले सरपंच एखादा ठराव देतात, एखादा सिक्वेन्स लावून देतात, एखाद्या क्रमवारी लावून देतात, घरकुल मंजुरी असेल, काही दुसरी मंजुरी असेल, मग ते पंचायत समिती अधिकारी कोणाच्या सांगण्यावरून जर ते क्रम क्रमवारी जर बदलत असेल, आणि मी तुम्हाला आजच्या बैठकीत या निमित्तानं आवाहन करतो, अशी जर कोणती घटना जर या ठिकाणी होत असेल तर या ठिकाणी आपण तात्काळ मामाचं जे कार्यालय आहे हनुमंतराव पाटलाचं तिथं तुम्ही नोंद करा किंवा माझ्याकडे नोंद करा. हो, तिथं खासदार, आता तुम्ही प्रति खासदारच आहे, काय खासदार का त्यांच्याकडे नोंद करा, जेणेकरून पण ह्याच्यासाठी यांच्या अडचणी का वाढले तुम्ही एक लक्षात घ्या, कारण तुम्ही इथं वेळ देणार गेलात म्हणून यांच्या अडचणी वाढल्या. तुम्ही जर वेळ दिला तर ह्या अडचणी येतच नव्हत्या. म्हणून आता याच्या पुढे आमची विनंती तुम्हाला राहील, तुम्ही इथं वेळ देत जा, कारण माणसाच्या तुम्ही एक फोन केला म्हणजे त्या ठिकाणी खूप फरक त्या माणसाला ताकद येते की बाबा इथं हनुमंतराव पाटील बसून राहतात, आपण जाऊ, पोलीस स्टेशनची अडचण आहे, दवाखान्याची अडचण आहे, आणि याच्या उपर वरी आणखी काही अडचण असेल तर आपला खासदार म्हणून मी आहेच. आता खासदार म्हणून मला वेळ खूप म्हणजे तारेवरची कसरत या ठिकाणी होत आहे. माझ्या लोकसभा अंतर्गतच्या साही मतदारसंघामध्ये आपले लोकप्रतिनिधी नाहीत, जिल्हा परिषद बरखास्त झालेली आहे, ना आमदार नाहीत, कारण छोटे मोठे घराणे बरेच लोक घेऊन माझ्यापर्यंत येतात, फोनवर बोलतात. मग या ठिकाणी जर आपण बसून राहिलात किंवा इथं आमदार असला असता, जिल्हा परिषद सदस्य असला असता, तर ते घराणे तिथल्या तिथं त्या लेवलला त्याचं शंकेचं निराकरण होत होतं. पण ते लोकप्रतिनिधी नसल्यामुळे बराच अंशी लोड माझ्यावर येतो. तरी पण आपण ज्याप्रमाणे म्हणलात या ठिकाणी जे आपले लोक आहेत, आपल्या लोकांना आपण वेळ देणं हे आपलं क्रमप्राप्त आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये निश्चितच इथं बसलेल्यापैकी मी एवढं सांगतो किंवा आपला काँग्रेसचा खासदार म्हणून या ठिकाणी हनुमंत मामा असतील, आपण सर्व कार्यकर्ते असाल, हनुमंत मामा माझी जबाबदारी आहे की आपल्या एकाही कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागून देण्याची जबाबदारी या ठिकाणी आमची राहील. आणि त्याच्यामुळे तुम्ही निराश होऊ नका. आपल्याला या ठिकाणी काळेसाहेब ऊर्जा देण्यासाठी आलेले आहेत. ही नवी ऊर्जा, आजची ही नवी ऊर्जा घेऊन आपल्याला कामाला लागायचं आहे. त्याच्यामुळं आपलं कोणी नाही असं बिलकुल वाटू देऊ नका. आम्ही तुमच्यासाठी सदैव या ठिकाणी आहोत. खरं तर या ठिकाणी लोकसभा निवडणूक झाल्यानंतर आपल्याला बऱ्याच अंशी आपल्याला सगळ्याला बसून चर्चा करता आली नाही, म्हणून मी आपल्याला म्हणतो की बा आपण जनता दरबारी घेऊ आणि येणाऱ्या काळामध्ये अशा आपल्या संपर्क कार्यालयामध्ये ऑफिसमध्ये आपल्या बैठका झाल्या तर एकूण एकाच्या अडचणी आपल्याला समजून घेता येईल. आता विकासाच्या बाबतीत बरेच विकास कामं आपल्याला या ठिकाणी मुखेड मुखेड मतदारसंघामध्ये रेंगाळलेले बरेच कामं आहेत, ते हळूहळू आपल्याला पुढे करण्यासाठी आहेत. विशेष म्हणजे गाव लेवलचे कोणते विकासाचे कामं असतील, त्याच्यामध्ये ग्रामपंचायत लेवलचे कामं असतील. आता उद्या माझी पहिली बैठक चोवीस तारखेला दिशाची आहे. दिशाचा मी अध्यक्ष असतो जिल्ह्याचा आणि मी अध्यक्ष आहे आणि कलेक्टर साहेब त्याचे सचिव असतात आणि त्याच्या खाली जे काही केंद्र शासनाच्या योजना येतील त्याच्यामध्ये घरकुल असेल, जनजीवन योजना असेल, महानगरपालिकेचे कमिशनर असतील, पंधरा I S अधिकारी त्या ठिकाणी त्या बैठकीला असतात आणि त्या I S अधिकाऱ्याची बैठक घेण्याचा मान त्या ठिकाणी दिशा समितीला केंद्र शासनानं दिलेला आहे आणि मी त्याचा अध्यक्ष आहे. त्याच्यामुळे ती पहिलं बैठक मी चोवीस तारखेला घेऊन त्याच्यानंतर आपण तालुकेवाईज मुखेड असेल, देगलूर असेल, तिथले कार्यकर्त्याची भावना आहे जसं आपण सांगताय तिथेही बैठक घ्या, या अशा बैठका आपल्याला घेता येईल. त्याच्यामुळं या ठिकाणी मुखेड कंधारमध्ये पक्ष संघटनेच्या बाबतीत आपल्याला कल्याण काळे साहेब तर बोलणारच आहे, पण मी एवढंच सांगतो की बाबा मागच्या वीस ते पंचवीस वर्षापासून हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकरने हा मतदारसंघ चांगल्या प्रकारे बांधणी केलेला आहे. बांधणी करताना आपल्यासारखे कार्यकर्ते या ठिकाणी त्यांना बळ दिलेलं आहे. त्यांनी वेळोवेळी बळ आपल्याला कुठं अडीअडचणीमध्ये दुःखाप्रसंगी बळ देण्याचं काम हनुमंतराव पाटलांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पक्ष संघटनेच्या बाबतीत जे मी आता सांगितलं स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका, जिल्हा परिषद, नगरपालिका आपल्याला कसं जिंकता येईल, आपण कुठं कमी पडालो याची कारणमीमांसा करण्यासाठी माननीय प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन भाऊ सपकाळ यांनी काळे साहेबांना या ठिकाणी पाठवलेला आहे. आपल्याशी ते हितगुज करतील आणि आपला आढावा नांदेड जिल्ह्याचा संघटनात्मक बांधणीचा आढावा त्या ठिकाणी ते अहवाल देऊन याच्या उपर म्हणजे असं निरीक्षक आले किंवा बैठक झाली असं नाही, पण सपकाळ साहेब प्रदेशाध्यक्ष जर आपण बघितलं तर साध्या गावाच्या वार्डापासून त्या ठिकाणी काम करून आलेला माणूस आज प्रदेशाध्यक्ष म्हणून झालेला आहे. त्याला प्रत्येक गोष्टीची सपकाळ साहेबांना अनुभव आहे. त्याच्यामुळे त्यांनाही वाटतं की बाबा आपला काँग्रेस कार्यकर्ते तर खूप आहेत, पण संघटनात्मक बाबतीच्या बाबतीत आपले कार्यकर्ते कुठं कमी पडत आहेत. आता भाजपवाले नवीन नवीन योजना आणतायत. आता लोकसभेला आपल्या महाराष्ट्रामध्ये एकतीस जागा आल्या, त्याच्यानंतर आपण विधानसभेला आलो, एकतीस जागा आल्यानंतर ते लगेच त्यांना झोपीतून जागे झाले. दहाव्या दिवशी तर ते लाडकी बहीण योजना त्यांनी डिक्लेअरच केली. त्यांना कळून चुकलं की बा आपण महाराष्ट्र हारतो, आपल्या हातून महाराष्ट्र गेला. लाडकी बहीण झाली, शेतकऱ्याला सहा हजार तर बारा हजार देणार, अशा अशा वेगळ्या वेगळ्या योजना, कलाकृती वापरून या ठिकाणी सत्ता त्यांनी हस्तगत केली. पण आपण बघा, या महाराष्ट्रात त्यांचं काही व्यवस्थित चालू नाहीये ना दिल्लीला व्यवस्थित चालू आहे. आज त्यांच्याकडे दिल्लीमध्ये तेवढंसं पुरेसं बहुमत म्हणतायत तसं मतदानापुरतं त्यांच्यामध्ये आहे, पण ते कोणत्या गोष्टी करू शकत नाहीत. काल परवा वक्फ बोर्डचा कायदा त्यांनी म्हणजे जबरदस्ती मंजूर करून घेतल्यासारखं, पण न्यायालयाने त्यांना चपराक दिली. त्याच्यावर अमेंडमेंटवर त्या ठिकाणी न्यायालयाने ताशेरे ओढले की बाबा हे करताय ते काही प्रमाणात चुकीचं आहे, आम्हाला कोर्टाचा आदेश आल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ नये. अशा काही गोष्टी त्या त्या ठिकाणी बसून करतायत. संसदेमध्ये तर आम्हाला आमच्या नेत्याला राहुल गांधीला ते बोलूच देत नाही. म्हणजे एवढी आज जवळपास दोन हजार एकोणीस पासून त्यांचा मान असते, सभापती सत्ताधारी आणि उपसभापती हा विरोधी पक्षाचा. दोन हजार एकोणीस पासून उपसभापती हा रिक्त ठेवला, म्हणजे सरळ सरळ ते लोकशाहीची थट्टा या ठिकाणी करत आहेत. पण शेवटी आपण म्हणतो घडा भरल्यावर काही खरं नाही, त्यांचाही घडा लवकर भरत आलाय, ते फुटल. आणि पुढचे दिवस पुढचे दिवस हे आपले असतील, त्याच्यामुळं तुम्ही जिथं आहात तिथं टिकून ठा राहा. आता मला वाटतं इथं बसलेले प्रत्येक जण मामा आता हे कुठं मंडळी जाणार नाही, हे तनमन धनाने हनुमंतराव पाटलाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहतील. राहतील का नाही काय सांगा तुम्ही, राहणार का? बिलकुल तुम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे राहा. बळ द्यायचं काम आपण सगळे मिळून त्यांच्या पाठीमागे करू, एवढं या बैठकीच्या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, चांगलं केलं.